सिंधुदुर्ग जिल्हा परिषद शाळामधील भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम प्रज्ञाशोध परीक्षा दोन हजार चोवीस मधली गुणवंत सत्तेचाळीस विद्यार्थ्यांची इस्रो सफर अविस्मरणीय ठरली. ही सफर आटोपून हे विद्यार्थी आज सकाळी नेत्रावती एक्सप्रेसनं कुडाळ रेल्वे स्थानकावर उतरताच कुडाळ तालुका प्राथमिक शिक्षकांनी त्यांचं जंगी स्वागत केलं. अठरा मार्चला इस्रो सफारीवर गेलेल्या सत्तेचाळीस विद्यार्थी, शिक्षक, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुधीर धनगे, उपशिक्षणाधिकारी रामचंद्र आंगणे यांचं जंगी स्वागत कुडाळ रेल्वे स्थानकावर प्राथमिक शिक्षण समिती महिला आघाडीनं औक्षण करून केलं. यामध्ये रश्मी कोरगावकर, सौ सानिका मदने, सौ प्रियंका बालम, सौ प्राजक्ता वालावलकर, सौ पूर्वा गावडे यांनी सहभाग घेतला. नेरूर माड्याचीवाडी हायस्कूलच्या विद्यार्थ्यांचं ढोल पथक लक्षवेधी ठरलं. विद्यार्थ्यांनी गोवा ते हैदराबाद आणि हैदराबाद ते तिरुवनंतपुरम असा दोन वेळा विमान प्रवास अनुभवला. विमानातल्या हवाई सुंदरींनी या सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत केलं. पायलट विद्यार्थ्यांना भेटले. विद्यार्थ्यांनी विक्रम साराभाई स्पेस सेंटर पाहिलं. रोहिणी दोनशे या भारतीय उपग्रहाचं प्रक्षेपण विद्यार्थ्यांनी अनुभवलं. भारतकन्या सुनीता विल्यम्स पृथ्वीवर परतली त्यावेळी तो क्षण या विद्यार्थ्यांनी इस्रो अवकाश संशोधन केंद्रात उपस्थित राहून अनुभवला. कन्याकुमारी येथील स्वामी विवेकानंद स्मारक विद्यार्थ्यांनी पाहिलं. इस्रो सफारीमधल्या सहभागी सत्तेचाळीस विद्यार्थी, शिक्षक, वैद्यकीय अधिकारी यांची पूर्णपणे काळजी आणि उत्तम व्यवस्था सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेकडून करण्यात आली होती. या टीमचं नेतृत्व करण्याची संधी दिल्याबद्दल उपशिक्षणाधिकारी रामचंद्र आंगणे यांनी जिल्हा परिषदचे आभार व्यक्त केले.
थोडंसं सांगतो की दरवर्षी सिंधुदुर्ग जिल्हा परिषद मार्फत भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम सिंधुदुर्ग प्रज्ञा शोध परीक्षा इयत्ता चौथी आणि सातवीसाठी घेण्यात येते. इयत्ता सातवीमध्ये तालुकानिहाय प्रथम गुणानुक्रमे जे तीन क्रमांक असतात त्या क्रमांकाच्या विद्यार्थ्यांना जिल्हा परिषदेमार्फत एक बक्षीस ठेवलेलं आहे, विमान प्रवासासह इस्रो या संस्थेत भेट देणे. आम्ही एकोणवीस मार्चला इस्रोला भेट दिली आणि एकोणीस मार्च हा अवकाश संशोधन क्षेत्रातील एक महत्वपूर्ण दिवस होता, कारण त्या दिवशी सुनीता विल्यम्स नऊ महिने पेक्षा जास्त कालावधीनंतर आपल्या पृथ्वीतलावर परतल्या आणि त्याच वेळेला आम्ही इस्रो संस्थेमध्ये होतो आणि तिथे त्या दरम्यान साधारण पावणे बारा वाजता आम्ही रोहिणी हा उपग्रह आकाशात सोडताना पाहत होतो आम्ही सगळेजण. म्हणजे हा आमच्यासाठी खूप महत्वाचा आहे. सहली दरम्यान अनेक चांगल्या चांगल्या गोष्टी घडलेल्या आहेत. आनंदाने मला हे सांगावं अशी कुठची दुर्घटना घडली नाही, कोण नाराज नाही, कुठे आमची वानवा झाली नाही एवढ्या दूरच्या प्रदेशामध्ये. या सहलीचं एक वैशिष्ट्य आहे, कुठच्याही मुलाला एक गोळी द्यावी लागली नाही. आमच्यासोबत आदरणीय डॉक्टर होते, परंतु त्यांचा उपयोगच झाला नाही, म्हणजे गरज लागली नाही, आमच्यासाठी महत्वाचं आहे.
सर्व विद्यार्थ्यांना चांगल्या दर्जाची राहण्याची खाण्याची सोय होती. म्हणजे एवढं प्री प्लॅन होतं की तिथे आम्हाला आता ह्या हॉटेलमध्ये जाऊ की त्या हॉटेलमध्ये जाऊ, कारण बाहेर गेल्यानंतर हॉटेलमध्ये चांगलं मिळेलच नाही याची मिळेल की नाही याची गॅरंटी नसते, पण आम्ही ती प्री प्लॅन सगळं केलं होतं.
इस्रो सफर ही आमच्या आयुष्यातला सुवर्णक्षण असून यामुळे आयुष्यात ध्येयप्राप्तीची नवी प्रेरणा मिळाली आहे, असं सांगून आमचं स्वप्न साकार करणाऱ्या सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचं सर्व विद्यार्थ्यांनी ऋण व्यक्त केलं.
माझी इस्रोसाठी निवड जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा वेंगुर्ला नंबर दोन मधून झालेली आहे. खरं तर आज खूप भारी वाटतंय. सर्वप्रथम मी जिल्हा परिषदेचे आभार मानते, कारण जर जिल्हा परिषदेने हा इतका सुंदर उपक्रम राबवला नसता तर कदाचित आम्ही किंवा खेड्यापाड्यातली मुलं ज्यांची आर्थिक परिस्थिती थोडी कमकुवत आहे ती मुलं, त्यांचं हे स्वप्नच राहिलं असतं की मला विमानात बसायचं आहे, इस्रो भेट करायची आहे. पण जिल्हा परिषदेने हा उपक्रम राबवल्यामुळे आज ही सगळी मुलं इस्रो सफर करून आलेली आहेत, विमान प्रवास सुद्धा करून आलेली आहेत. तर सर्वप्रथम जिल्हा परिषदेचे खूप खूप आभार. आम्ही जेव्हा इस्रोला गेलो तेव्हा आम्ही थोडं विसरलोच होतो की आम्ही घरापासून लांब आहोत, कारण अगदी आमच्यामध्ये लहान मुलांसारखे आमच्यामध्ये मिसळून नृत्य करणारे, गाणे गाणारे आमचे उपशिक्षण अधिकारी आंगणे साहेब आणि आणि सर्व शिक्षकांनी आमची खूप चांगली काळजी घेतली, त्यामुळे आम्ही विसरलोच होतो. आणि खरं तर ह्या सहलीला आम्ही नुसतं जाऊन आलो नाही, तिथनं खूप काही घेऊन आलेलो आहोत, नव्या नवीन गोष्टी शिकून आलेलो आहोत. म्हणजे जे काही ज्ञानाचे कण आहेत ते आम्ही वेचून आणलेले आहेत आणि ही जी काही हे जे काही ज्ञानाचे कण आहेत, ही जी काही ज्ञानाची शिदोरी आहे ती आमच्या पुढील आयुष्यामध्ये आम्हाला नक्कीच उपयोगी येईल. पुनश्च मी जिल्हा परिषदेचे आपले उपशिक्षण अधिकारी आंगणे साहेब, त्यांची सर्व टीम, इथली सर्व शिक्षक यांचे सर्वांचे आभार मानते आणि इथेच थांबते. धन्यवाद.
सुरुवातीला ही सहल याचं काही सांग सांगत नव्हते तेव्हा वाटलं होतं आता ही सहल होणार नाही, परंतु आंगणे साहेब यांच्या प्रयत्नातून आणि जिल्हा परिषदेच्या सर्व माणसांच्या प्रयत्नातून ही सहल घडली, त्यामुळे मी त्यांचे आभार मानते. आता आपण तुम्ही सर्वजण आमच्या स्वागतासाठी आलात, आम्हाला खूप छान वाटलं आणि ही हा जो क्षण आहे हा खरंच अविस्मरणीय आहे, त्यामुळे तुमचाही आभार मानते. धन्यवाद.
जिल्हा परिषदेच्या शाळेत आमची मुलं शिकतायत याचा आम्हाला अभिमान आहे, अशा शब्दात पालक डॉक्टर चंद्रकांत पुरळेकर यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
आज हा सगळा सोहळा पाहिल्यानंतर मला एका गोष्टीचा आनंद झाला की ज्यावेळी माझे सहकारी डॉक्टरांची मुलं इंग्लिश मिडियमला शिकत असताना मी एक निर्णय घेतला होता की जिल्हा परिषद शाळेमध्ये माझ्या मुलाला टाकावं आणि त्याचं आज कुठेतरी हे साफल्य झालं किंवा त्याचा माझा तो निर्णय यशस्वी झाला असं मला आतून वाटलं. दुसरी गोष्ट, त्यासाठी आमच्या कोतवाल तीन नंबर कणकवली शाळेच्या कोतवाल मॅडम यांचासुद्धा मी आभार व्यक्त करतो. आणि एक महिना झाला या याचं नियोजन सुरू झालं. खरं तर दोन वर्ष ही सहल रखडली होती, जसं आता ज्या विद्यार्थ्यांनी व्यक्त केलं होतं की हे सहल होणार की नाही, पण आंगणे साहेबांच्या कृपेने, त्यांच्या प्रयत्नाने ही यशस्वी झाली. आणि एक महिन्यामध्ये जो ग्रुप स्थापन झाल्यानंतर त्यांचं जे सूक्ष्म निय नियोजन चाललेलं आहे आणि त्यांनी जी आम्ही पण त्यांना पालकांचंच पालकत्वच देऊन टाकलं होतं आणि त्याच्यानंतर आम्ही निश्चिंत होतो. त्यांचं एकूण सगळं नियोजन पाहिल्यानंतर आणि जिल्हा परिषदेचे सगळं जे आयोजन नियोजन झालं त्याबद्दल मी मनापासून त्यांची कृतज्ञता व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आज जो सरप्राईज दिला, जो आश्चर्याचा आपला सुखद धक्का पालकांना आणि विद्यार्थ्यांना दिला, ते आमच्या कुडाळ तालुक्याचे सगळे शिक्षक वृंद आणि ते सूत्रसंचालन करणारे शिक्षक या सगळ्यांचं आणि ते वाजवणारी मुलं इतकी सुंदर वाजवत आहेत, त्यामुळे एक वातावरणात एक वेगळा उत्साह चैतन्य आलं आणि ह्या मुलांना म्हणजे इस्रो सहल झाल्यानंतर सुद्धा एक नवीन प्रेरणा मिळेल की इकडून पुन्हा हा नवीन स्वागत झाल्यामुळे मी पुढच्या आयुष्यामध्ये काहीतरी करेन ह्याची ही प्रेरणा या आजच्या वातावरणामुळे निर्माण झालेली आहे. या सगळ्यांचंच मी सुद्धा एक पालक म्हणून या भारावलेपणातच मी सर्वांचं स्वागत करतो, धन्यवाद व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्वांचा आभार. Thank you.
ISRO सफारीसारख्या उपक्रमाचं यशस्वी आयोजन करून सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातल्या जिल्हा परिषद शाळांमधल्या विद्यार्थ्यांना स्वप्नवत अनुभव देणं हे कौतुकास्पद असल्याचं शिक्षक समितीचे राज्य सरचिटणीस राजन कोरगावकर यांनी सांगितलं. तसंच पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासनाचा जाचक संच मान्यता आदेशामुळे जिल्हा परिषद शाळा बंद पडण्याचा धोका पालकांनी ओळखून जिल्हा परिषद शाळा वाचवण्यासाठी पालकांनी पुढाकार घेणं आवश्यक असल्याचं आवाहन कोरगावकर यांनी यावेळी केलं. यावेळी शिक्षक समितीचे राज्य सरचिटणीस राजन कोरगावकर, सचिन मदने, तालुकाध्यक्ष शशांक आटक, संजय गावडे, नंदकुमार राणे, प्रसाद वारंग, सुयोग धामापूरकर, विलास सरनाईक, सौ रश्मी कोरगावकर, सौ सानिका मदने, सौ प्राजक्ता वालावलकर, सौ पूर्वा गावडे, सौ प्रियंका बालम, अखिल प्राथमिक शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष राजाराम कविटकर, तालुकाध्यक्ष यल्लाप्पा दळवी, गुरुनाथ ताम्हणकर, सौ तेजल ताम्हणकर, हरिश्चंद्र भालके, सौ जान्हवी खानोलकर, श्री खानोलकर, डॉक्टर पुरळकर, अनिल भोकरे आदी उपस्थित होते. सर्व विद्यार्थी आणि सहभागी टीमचे प्रमुख उपशिक्षणाधिकारी रामचंद्र आंगणे यांना Tata A I life insurance कुडाळचे M D R T Rachana Sanjay Gawade यांच्याकडून सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सचिन मदने यांनी तर आभार प्रदर्शन शशांक आटक यांनी केलं.
अर्पण करण्याचा व्यासपीठावर प्रत्येक गुणवंत
या ठिकाणी मुख्यमंत्र्यांचा मैदानामध्ये जोरदार दमदार पद्धतीने स्वागत. टाळ्या.